चला आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही थांबलो तिकडची जे कॉटेज रूम्स आहेत, सेम असं वाटतं घरातच राहतोय. ही पण रूम मगाशी दाखवली तशीच आहे सेम. आता ही दाखवतो, हे त्यांनी नवीन बांधले जातात असे रूम आहेत.
हं.
हे मोठे आहेत रूम जरा.
मोठे रूम आहेत.
आम्ही अशाच रूममध्ये राहिलो आणि असे बेड मिळतो.
हां.
खाली तुम्हाला एक्स्ट्रा मॅट्रेस मिळणार मुलांसाठी. आम्ही आज इकडे थांबलो आहे. हे बघा रात्रीचा फील किती मस्त आहे. मराठी गाणे लावायचे. हे आहे इडली, अशी पण इडली म्हणते पानामध्ये अशी. हे बघा, समोशासारखे दिसते. प्रज्ञा तिकडे. आम्ही पहिल्या दिवशी आलो तेव्हा हॉटेल शोधाशोध केली, परंतु फायनली आम्हाला हे चांगलं ठिकाण मिळालं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चार दिवस झाले गोकर्णामध्ये आहोत. एवढं सुंदर ठिकाण आहे ना, सुपर. म्हणजे काय बोलाल तुम्ही, इकडे येऊन तुम्ही इकडच्या प्रेमात पडाल. म्हणजे इकडचा निसर्ग, परिसर, इकडची माणसं, इकडचं खाणं पिणं खूप सुंदर आहे. म्हणजे आम्ही इथे आलो ना, पहिल्यांदा आलो गोकर्णामध्ये, पण मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. आम्ही इकडचे जवळपासचे सगळे स्पॉट कवर केले, देवळं बघितली, देवांचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. आज आम्ही बीचवर पण आलो आहोत. इकडे भरपूर सारे बीच छान आहेत, सेफ आहेत आणि सुंदर पण आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही जिथे राहिलो ते ठिकाण कुठे आहे, कसं आहे, थोडक्यात एक माहिती देणार, कारण बऱ्याच जणांना ती माहिती उपयुक्त असेल, कधी येतील इकडे तेव्हा. सो हां, लक्षात राहील, आठवणीत राहील.
किंवा आमच्या पण अ, अ, इथे राहिलो ती एक अ, लक्षात राहिलं, इथे राहिलो होतो. छान ठिकाण आहे, म्हणजे कसं अ, आठ आठवणीत राहणारं ठिकाण आहे.
आम्ही बरोबर
कधी नेक्स्ट टाइम येऊ ते येऊ नंतरची गोष्ट आहे.
बरोबर
पण ते आता आलोय ते असं ते छान वाटतंय इकडचे फोटोज वगैरे.
चांगलं वाटतंय. तर आम्ही सकाळची मेन म्हणजे इथं प्लस पॉईंट असं की आम्हाला सकाळी लवकर जाग येते.
हां.
एरवी असं उठताना कंटाळवाणं वाटतं कधी की काय, पण इथे आलो ना आम्हाला सकाळी साडेसहा सहाच्या आसपास जाग येते.
हं.
बाहेर पडल्यानंतर पक्ष्यांचा आवाज येतो, खूप सुंदर. म्हणजे आता आपण हे बोलण्यापेक्षा जरा फिरूया परिसर कसा कसा कुठे आहे ते.
बघूया. हं.
तर आम्ही सगळं तिथे राहिलो ना ते ठिकाण असं आहे. हे बघा,
छोटी छोटी घरं आहेत.
खूप भारी वाटतं. सूर्योदय व्हायचा बाकी आहे अजून तिकडे. तांबूस पिकलंय.
पूर्ण शे शेत अ, शेती आहे इकडे आणि ते कापायला झाले पूर्ण.
ही बघा भात शेती पूर्ण.
हं,
आणि ह्या हे दिसतात ना माड, त्याच्या पाठीच बीच आहे.
बीच आहे.
समुद्राचा आवाज येतो गाजीचा.
तिकडं पण जाऊन येऊया आपण.
तिकडे पण जाऊ आपण. आणि मेन म्हणजे ना, आम्ही जेव्हा आलो तेव्हा त्या दिवशी खूप मुसळधार पाऊस सुरू झाला होता. म्हणजे इकडे अजून पाऊस पडतोय तो, तेव्हा समुद्राचा लाटांचा आवाज जास्तच होता. म्हणजे समुद्र सांगितलेलं वा वादळ आहे समुद्रामध्ये वारा होता. तर हे असं आहे.
हं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही इकडे येऊन किती सारे हॉटेल अ, बघत होतो.
हां, बरोबर
अ, ते अ, पसंतच येत नव्हते.
बरोबर.
एक तर किती उंच डोंगरावरती वगैरे गेलो होतो, तेवढं चालत गेलो, परत आलो रिटर्न.
आणि मेन म्हणजे आहे ना, आम्ही हे सुद्धा बघितलं ना तर गुगलवरतीच बघितलं. म्हणजे गुगलवरती रिव्ह्यू पण असतात, भरपूर जणांचे फोटोज वगैरे असतात, मग कधी कधी फसायला होतं आपल्याला.
हं.
सूर्य उगवतो तिकडे आता.
आणि आम्हाला येता जाताना बऱ्याच वेळेस आहे ना इथे बेडकं, मासे छोटे छोटे, काही मोठे मासे पण दिसले इथे, साप दिसले. जाता येताना साप तर सर्रास दिसले आम्हाला इथे. <laughs> काय ते असे म्हणजे विषारी नव्हते पाण्यातले, ते आम्हाला गावी सहज दिसतात ओढ्यावरती.
पाण्यातलेच पाणी ओढलं वाटतं आता.
हां, पाणी ओटे असले की तर पाणी कमी होतं. आणि इथून असा गेट आहे छोटा, बा पार्किंग.
गावाला बोलतो ना बेडा,
हा बेडा, हां बेड्यासारखंच आहे.
असं बंद करायचा.
आणि पार्किंग तुम्हाला दाखवतो, ही अशी पार्किंग आहे. तर आम्ही जेव्हा गाडीने जायचो ना दोन तीन दिवस, जी गाडी करून आम्ही स्पॉट फिरलो इकडचे ठिकाणं, तर आम्ही कार एक बुक केलेली, तर ती इथे यायची. मग इथून आम्ही जायचो. इथून पण किती भारी वाटतं ना परिसर बघा, सुपर वाटतं इथून पूर्ण. जिकडे तिकडे बघा ना तुम्हाला भात शेतीच भात शेती दिसेल. एवढी भात शेती करतात ना इकडे, म्हणजे आपल्या गावी कमी झाली शेती, एवढी शेती इकडे करतात.
हो करतात.
काणकोण सोडल्यानंतर जो सुरू होतो परिसर, हे बघा लाजाळू.
जी फुलं आहेत ना त्यांचे ते टिपके टिपके दिसतात ना बारीक बारीक, किती भारी दिसतात बघा.
हे बरोबर
हां आपल्या गावाला असतात हे.
मस्त वाटत.
हा बघ,
प्रांजूचा हातात घेऊन नुसते हे करत असते.
ते बघा किती भारी आहे,
दोन तीन प्रकारचे आहेत का? वा, पूर्ण भरलेले आहेत हे, मस्त वाटतात एकदम.
डबल पाकळीचं असतं ना. छान छान फुलं आहेत. किती हे फुलांमध्ये रेखीव पण आहेत.
इथं एवढी फुलं आहेत ना, छोटी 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 फुलं, कितीतरी प्रकारची फुलं आहेत ह्याच्यामध्ये, ते खूप आहे इकडे.
हे छोटी हे पिवळ्या कलरची.
चला आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही थांबलो तिकडची जे कॉटेज रूम्स आहेत, सेम असं वाटतं घरातच राहतोय, ते दाखवतो कसं आहे ते. पक्ष्यांचा तर आवाज एवढा आहे ना, खूप पक्ष्यांचा. तुम्हाला तर आम्ही पुढे जाऊन तेव्हा दाखवतो.
मोराचा आवाज ऐकला का मगाशी?
मोराचा आवाज सुद्धा येतो इथे. मोराचा आता आता जस्ट आम्ही इकडे व्हिडिओ स्टार्ट केला ना तेव्हा सुद्धा मोराचा आवाज येत होता. वेगवेगळ्या प्रकारचे बगळे जे असतात गावी ते सुद्धा आम्ही इकडे बघितले. हे इकडे अशी घरं आहेत, आम्ही राहिलो ना ते त्या ठिकाणी इकडे अशी कौलारू घरं आहेत, ते दाखवतो तुम्हाला.
कौलारू घरांच्या ह्याच्यामध्ये बसायचं फील वेगळाच वाटतं एकदम.
आता इथे शांत राहिलो ना तर अजून पक्ष्यांचे आवाज येते. साईडला पण आता इथे पक्षी आलाय आणि आपण आपल्या घरी शेतावरनं चाललोय असा फील येतो इथे. तेव्हा तिथे आम्ही राहिलोय. दोन आम्ही रूम चेंज केले, एकदा इकडे अशा ठिकाणी राहिलो, एकदा अशा ठिकाणी राहिलो.
आम्ही राहिले ती रूम ही आहे.
हां
प्रांजू पत्नी झोपलेत, अजून उठलेच नाही. दोन दिवस आम्हाला खूप सकाळी लवकर उठून जायला लागायचं. आम्ही दोन ठिकाणी फिरत होतो इकडे तिकडे.
हां याना केव्स गेलो, विभूती वॉटरफॉल गेलो, भरपूर ठिकाण आहेत पिकनिक फिरण्यासाठी इथे. म्हणजे कंप्लीट घरच वाटतं, घरात राहतोय, कॉटेज आहे तसे. आणि आम्ही जेवायला इथे यायचो दररोज नाश्ता करायला वगैरे. समोर दिसते ना व्हाईटवाला ती हॉल, तिथे प्रोजेक्टर लावतात. इथे आहे ना आम्ही बसून सुंदर छान असा परिसर निहाळत जेवण केलेलं आहे.
तुम्हाला इकडची रूम दाखवतो, ज्या रूममध्ये आम्ही काल राहिलो होतो. कोटीवरून दिसणारा नजारा असा आहे. समोरच इकडे रूम, इकडे कसे ते दाखवूया. हे बघा,
दोन बेडची रूम आहे.
अशा रूम आहेत आतमधून. वॉशरूम आहे आतमध्ये इकडे. हे बघा, बऱ्यापैकी मोठं आहे, छान आहे. म्हणजे तुम्ही छान इथे राहू शकता. प्राईस रेंज तुम्हाला सांगतो. इकडे कसं आहे माहिती आहे का, विकेंडला हजार पंधराशेच्या आसपास मिळतात. म्हणजे आता आम्ही आलो ना, तो सीझन हळूहळू स्टार्ट होतो आहे. मेन जो सीझन आहे ह्यांचा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे तीन चार महिने फुल असतो. तेव्हा कदाचित ते प्राईस वाढतात, पण जेवढी डिमांड वाढेल तेवढं जास्त वाढेल. कारण ऑलमोस्ट गोकर्णामध्ये खूप सारे होमस्टे आहेत, कॉटेज आहेत, रूम्स आहेत, मोठमोठे चांगल्या चांगल्या हॉटेलसुद्धा आहेत. पण जो इथे राहण्याचा फील आहे ना पूर्ण नेचरमध्ये, तो भारी वाटतो. तर इकडे आम्ही आलो, गुगलला सर्च केलं, आम्ही दोन तीन हॉटेल पहिले फिरलो, तिथे गेलो, नाही आवडलं. तर म्हटलं राहायचं तर चांगल्या ठिकाणी, मग आम्ही इथे आलो, आवडलं इथे. सो मग इथे बुक केली.
ही रूम पण दाखवा.
ही पण रूम मगाशी दाखवली तशीच आहे सेम. आता ही दाखवतो, हे त्यांनी नवीन बांधले जातात असे रूम आहेत. हे मोठे आहेत रूम जरा.
मोठी रूम आहे.
आम्ही अशाच रूममध्ये राहिलो आणि असे बेड मिळतो, खाली तुम्हाला एक्स्ट्रा मॅट्रेस मिळणार मुलांसाठी.
हां, बाथरूम आहे ते
खूप मोठा स्पेस आहे, म्हणजे वॉशरूममध्ये पण खूप मोठा आहे. असं बाहेर गेलो की असा व्ह्यू.
बाहेरचं.
सकाळी उठलो ना, इकडे दोन खुर्च्या असतात, टेबल असतो, बसायचं आणि अर्धा तास फक्त शांत राहायचं.
हां का? मेन आपलं काय माहिती आहे का, रूम तर जाऊ दे, जास्त करून बाहेरचं जे नेचर आहे, जे इथे बसून जेवणाची मजा, इथे बसून नाश्ता करायची मजा, जे काय आहे आपल्या ओटीवरती बसून तिथला निसर्ग बघण्याची मजा, तीच मजा जास्त वाटते इथे.
हम्म. काल दिवसभर पाऊस होता, असं वाटत होतं की आम्ही फिरतोय की नाही कुठे. याना केव्सला गेलो, तिकडे खूप पाऊस होता. पाठून रस्ता बीचवर झाला.
फुलं बघ काय भारी वाटतात.
भोपळा वगैरे लागतो तिकडे, पंपकिन्स, फळं झाडांची पण खूप फळं असतात ना, फळभाज्या, त्यांची पण खूप लागवड करतात. काही नजारे आहेत. हे पण सगळे कॉटेज आहेत ना, हे सगळे बीच साईडचे, बीच व्ह्यूचे कॉटेज आहेत. प्राईस सेम आहे ते पण, हे पण ह्यांचे हेच चालवतात. पंपकिन काय ना, स्वीट पोटॅटो काय?
नहीं है स्वीट पोटैटो.
हे स्वीट पोटॅटो का आहे?
हाँ,
ही कशी माती भुसभुशीत आहे ना अशी रेतीची, त्याच्यामुळे ते चांगलं होत असणार.
हां, पुळणीची माती ना. स्वीट पोटॅटो आता ते जानेवारी फेब्रुवारीच्या टायमाला काढतात. आम्हाला तिथे एक आहेत ना रेस्टॉरंटवाले, ते म्हटले या तुम्हाला त्या टायमाला मस्त शूट मिळेल, म्हणजे प्रॉपरली इकडचं लोकल शेती कशी होते, काय होते. ते पूर्ण भात शेती, भात शेती एवढी करतात ना, बापरे खूप करतात. तुम्हाला वरून दिसेल नंतर व्ह्यू.
ये इसको क्या बोलते हैं, हीरे का है वो शुगर आने वाला खाता है ना, कहीं कहीं रहता है ना.
अच्छा, हां हां, करेला करेला करेला
हाँ हाँ, करेला करेला.
कडू कडू राहत आहे.
कडवार आहे ते,
हाँ हाँ हाँ, वही है.
कारल्याच आहेत. अच्छा, और हे आगे
कारल्याच आहे ते. इकडे पण शेती आहे. समुद्राच्या किनारी म्हणजे पुळणीच्या मातीमध्ये शेती होते.
पंपकिन,
विचार करा, आपण करत नाही, पुढं नाही पूर्ण अक्षरशः या पुळणीमध्ये शेती करतात. हे आहेत पंपकिन, दुधी भोपळा, दुधी भोपळा पण आहे आणि दुसरे भोपळे पण आहेत घोसाळ्यासारखे.
टरबूज ना, दुधी भोपळा का टरबूज आहे?
व्हाईटवाले ते दुधी भोपळे आहेत. हे बघ, हे बीच साईड व्ह्यू आहे. इथे पण मस्त तुम्ही येऊन राहू शकता. हजार ते पंधराशेच्या या रेंजमध्येच तुम्हाला इकडे स्टे आहे. याच्यामध्ये ब्रेकफास्ट वगैरे काय नसतं, तुम्हाला सगळं चार्ज आहे, फक्त स्टे. आणि इथे आलो की हा बघा व्ह्यू, सुपर व्ह्यू आहे.
मस्त रे.
वाव,
आणि इकडचं
किती असं वाटतं खूप लांबपर्यंत पसरलेलं आहे.
हां, आणि इकडे लागूनच तीन चार बीचेस आहेत. हा आहे गोकर्णचा मेन बीच. याच्यामध्ये इकडे बीच आहेत. और ज़्यादा बारिश में, मेन बारिश में जुलाई में इधर पानी आता होगा ना
हाँ, इधर तक आता है, इधर इधर तक आता है पानी.
पूरा? अच्छा, इथपर्यंत इथं पाणी.
त्यांच्या
बारिश में तो आपका कॉटेज बंद रहता होगा ना बुकिंग?
हाँ, पूरा गोकर्ण में.
पूरा गोकर्ण बंद रहता है.
हाँ, पूरा बंद रहता है.
सगळ्यात मी तुम्हाला सांगेल प्रिफर करा की गाडी स्वतःची घेऊन या. जर स्वतःची गाडी नसेल तर तुम्ही इथे येऊन थोडासा खर्चिक काम आहे, साडेतीन तीन हजार रुपयाची तुम्हाला कॅब बुक करून पूर्ण दिवसभराचं.
खर्च आहे तुम्हाला मग. हम्म. पाऊस येतोय, लवकर जाऊ.
पाऊस येतो का? पाऊस सुरू झाला.
हम्म.
हे असे वातावरण आहेत ना, आबूट असतं, म्हणजे हे असतं ना आगोटचा टायमिंग, तसं वातावरण झालं आहे. गोकर्णाच्या शांत किनाऱ्यावर सकाळच्या त्या थंड वाऱ्यात आम्ही मस्त सैर करतोय आणि जिथे थांबलोय ते ठिकाण हे अगदी मन जिंकणार आहे. समुद्राच्या कुशीत वसलेले सुंदर बीच साईड कॉटेज आहे, त्याचं नाव आहे ग्रीन हेवन कॉटेज. एकीकडे निळ्या समुद्राचे दृश्य तर दुसरीकडे विस्तारलेल्या हिरव्या फार्म फील्ड्स म्हणजे भाताची शेती. निसर्गाचं हे दोन रूप एकाच ठिकाणी पाहण्याचा भाग्यवान क्षण आम्हाला मिळाला. आम्ही या ठिकाणी योगायोगानेच आलो. आम्ही पहिल्या दिवशी आलो तेव्हा हॉटेल शोधाशोध केली, परंतु फायनली आम्हाला हे चांगलं ठिकाण मिळालं. कॉटेजमधून बाहेर पडलं की पावलांखाली मऊ वाळू आणि समोर अखंड पसरलेला शांत सागर जवळच आहे. लाटांचा आवाज येतो, जणू मनाला थोडं थांबून जगायला सांगतो. सकाळचा चहा घेऊन कॉटेजपासून जवळच असलेल्या समुद्राच्या किनाऱ्यावर सैर करायची, संध्याकाळचा सूर्यास्त बघायचं, या संध्याकाळच्या वेळेस समुद्रावर तिथे मुलांना घेऊन फिरायचं, यामध्ये खूप वेगळाच आनंद होता. हे सगळे क्षण कॅमेऱ्यात नाही तर मनात आम्ही कैद केले. गोकर्णामध्ये अशी कॉटेज स्टे म्हणजे भरपूर सारे आहेत जिथे तुम्हाला शांतता, निसर्ग आणि स्वतःला भेटण्याचा एक क्षण अनुभवता येईल. इथलं वातावरण नेहमी सांगत असतं, तुम्ही घाई करू नका, हे क्षण जगून घ्या. सो मंडळी, आपली संपूर्ण गोकर्णची फॅमिली ट्रीप, त्याच्यामध्ये तुम्हाला केलेले सगळे व्हिडिओज कसे वाटले नक्की तुमची एक प्रतिक्रिया कळवा. दुपारनंतर मुलांना घेऊन आम्ही गोकर्णच्या महाबळेश्वर देवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी निघालो आहे. आणि गर्दी थोडी कमीच आहे. आम्ही इकडे चप्पल काढलेत, अजून सुरू नाही झाले लाईन, म्हणजे रांग लागले पण दर्शन आतमध्ये जायचं सुरुवात बाकी आहे, अजून पाच वाजता सुरू होईल. सकाळच्या वेळेस पण खूप रांग असते, कारण भरपूर लोक पर्यटक आहेत ना, सकाळी इकडे येतात आणि दर्शन घेतात, नंतर बाहेर फिरायला जातात. तर आम्ही थांबलो इकडेच ना, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं संध्याकाळी जाऊ.
आमच्या पाठी खूप दोन तीन रांगा अशा आहेत. हे बघा, हो आलात तर तुम्ही लवकरच या. पाच वाजता दर्शन सुरू होतं, पण तुम्ही चार पासून लाईन लावू शकता, म्हणजे तुमचं पटकन होईल. चला सुरू झालंय, चला आपली रांग पुढे चालली आता. बाहेर तर रथाचे काही वस्तू आहेत त्या बाहेर पण ठेवल्यात, खूप मोठ्या मोठ्या आहेत. इकडे होम चालू असतं, तुम्ही येऊन होम पण करू शकता, दर्शन घेऊ शकता. इकडे आतमधली रांग आहे. गेटवरती एंट्री करताना पूर्ण ओपन व्हावं लागतं, म्हणजे खाली लुंग लुंगी घालायची, बाकी बनियन वगैरे शर्ट वगैरे काढायला लागतं. आतमध्ये काढले आहेत इकडे सगळे उघडे झालेत, पुरुषांना कंपल्सरी आहे. हे बघा, द्राविडियन स्थापत्यकलेचा नमुना तुम्हाला बघायला मिळेल. सहाव्या सातव्या शतकामध्ये हे बांधलेलं खूप पुरातन असं आपल्या हिंदूंचं मंदिर. सद्गुरुचरित्रामध्ये सुद्धा याचं वर्णन आपल्याला सापडतं. दर्शन झालंय, रांगेला फक्त थोडा वेळ लागला, पण पटकन झालं दर्शन. मार्केटला आता रेलचेल जास्त आहे जरा. बापरे, एवढा मोठा टिळा लावलाय. दर्शन छान झालं आणि आतमध्ये पॉझिटिव्हिटी आहे, भारी वाटतं. आणि इकडे बाहेर पडलो की तुम्हाला आता मार्केट उघडलंय, जरा मार्केट फिरूया आपण, काय आहे ते बघूया. हे काय आहे काय समजलं नाही रे. हा अच्छा, वाजवायचं आहे, ओके.
ते असं वाजवायचं असेल आपण असं काहीतरी.
हे छोट्या पिंडी आहेत, छोटे पण पिंडी आहेत, मोठ्या पण आहेत, कलश आहेत असे. आपण मार्केट फिरूया जरा त्या साईडला, बघूया मार्केटमध्ये काय. दर्शन घेतलं आम्ही इकडे. मंदिर खूप जुनं आहे आणि छान वाटतंय. आता गर्दी वाढली आहे सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस गर्दी असते. इकडे काय काय वस्तू आहेत, जुनं मार्केट आहे पण जरा फिरूया. तुम्हाला ह्या दुकानावरूनच काय काय घरं आहेत ती जुनी दिसतील. किंवा खडे मसाल्यांच्या इकडे दुकान आहे. तिरफळ आहे, कैसा आहे तिरफळ?
वो सौ पाव किलो डेढ़ सौ रुपये भैया।
दीडशे रुपये पाव आहे. कर्नाटक का आहे क्या?
हाँ हाँ इधर लोकल का।
लोकल. खमंग द्रवडतो ना, किती ओरिजिनल आहे सगळं. और वेखंड कैसे आहे? वेखंड पण दीडशे पाव आहे आणि हे पण दीडशे पाव आहे. नागकेशर आहे इकडे, इकडे वेलचे आहे. हे बघ ह्याच्यामध्ये पण बघ फरक आहे किती.
काजू पण आहे का?
आपण मसाले वाला, आपण मसाले घेऊन जाऊया एकदम. गावाला खूप असायची पूर्वी. हे कैसा आहे रिंगी?
वो पाव किलो साठ रुपये,
साठ रुपये पाव. तुम्हाला इकडे मसाल्यांचं मार्केट दिसेल.
ग्राम।
जुनी जुनी दुकानं बघायला मिळतात आपल्या इकडे. कपड्यांची आता काही दुकानं नवीन झालेत. पण आता हे घर बघा ना, किससे बनाया है? रोजवूड का? महाराजांची मूर्ती बघा इथे मस्त वाटते. महाराजांची ही प्रतिमा अशी बनवली, मस्त वाटते.
प्रज्ञूला आवडलं ते. हां घ्या मग, विचारा किती प्राईस आहे त्यांना. त्या वास्तू बघा ना, सगळ्या जुन्या जुन्या वास्तू आहेत सगळ्या. या ठिकाणी आहे ना गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे, तिकडे दर्शन झालं की लोक इथे पण दर्शन घेतात. हे बघा, गोकर्ण मेन स्टेशनपासून डायरेक्ट इथे रिक्षा मिळेल. चारशे पाचशे रुपये घेतात डायरेक्ट, किंवा टॅक्सी करू शकता किंवा रिक्षा थोडे कमी घेतात, चारशे तीनशे चारशे. इकडे पूर्ण मार्केट आहे सरळ असं. हां, रथासाठी हा इकडे वापरला जातो. हे बघा, हा कसा असेल, किती वर्ष जुना आहे बघा ना. लाकडाचं आहे पूर्ण सगळं वाटते, काय माहिती लोखंडाचं की लाकडाचं आहे. लाकडाचं आहे रे पूर्ण. बापरे, चाक बघा ना पुढे मोठे मोठे आहेत. आपण बीच साईडला जायला आलो, तिकडे तुम्हाला मार्केट भरपूर मोठं आहे. फॅमिलीसोबत गोकर्णमधील महाबळेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं, जे पुरातन मंदिर आहे आणि इकडे खूप प्रसन्न वाटलं. आम्ही आता संध्याकाळच्या वेळेस गोकर्णच्या मेन बीचवरती आलेलो आहोत. आमची आज गोकर्णमधली संध्याकाळ शेवटची आहे. उद्याला आम्हाला जायचं आहे परतीच्या प्रवासाला. गोकर्णमधील ही संध्याकाळ आमची अविस्मरणीय ठरली, कारण की इथले नजारे बघण्यासारखे होते. प्रांजू प्रज्ञ उतरलेत पाण्यात, जास्त पुढे नाही, तिकडे जवळच. आज आहे तुळशी विवाह. आपण गोकर्णामध्ये बघूया. हे फटाके वगैरे वाजतायत. जे संदीप आहेत ना, आम्ही त्यांच्या इकडे हॉटेलला जेवायचो, हे त्यांचं हॉटेल आहे. एकदा आम्ही इथे जेवलो. हे रिक्षा आहे ना, वा मोठं घर आहे त्यांचं, पूर्ण वाडीच आहे यांची. यांची शेती ते वगैरे ते सजावट केले मस्त, पंत्या लावलेत बघा रस्त्याला, दिवे लावलेत.
भारी ना, मस्त दिवे लावलेत सगळे.
नमस्ते. <laughs> हे बघा, हे संदीप आहेत, त्यांचं हॉटेल आहे. आम्हाला बोलले या, तर आदल्या दिवशी बघा मोठी तयारी असते. बापरे, एक नंबर यार.
वाव, भारी ना, भारी.
जबरदस्त. हे त्यांची सगळी फॅमिली आहे, तयारी जोरात आहे, मस्त आहे. हे रांगोळी काढली इकडे. वा रत्नू. अक्षता. ऊस असतो इकडे मोठे, साईडला खूपच ऊस लावलेला असतो. यावेळेस आम्ही इकडे येऊन इकडचं कल्चर बघितलं, फक्त राहिलो आणि फिरलो नाही.
बसा बस.
इथे आमच्या चांगल्या ओळखी झाल्यात, चांगल्या ओळखी झाल्यात. गावी सुद्धा आजच आहे. गोल फिराव, गोल फिराव.
तुलसी पूजा और तुलसी पूजा तो बड़ा फेस्टिवल है गोकर्ण में, बहुत लोग आ रहे हैं और अच्छे है देखने के लिए आप।
बहुत जोर से होता है, बड़ा फेस्टिवल है. हाँ, रिलेटिव सब ज्वाइन, रिलेटिव सब आते हैं.
हाँ, रिलेटिव्स, मेरा फैमिली वो अच्छा है।
हाँ,
और गेस्ट है उधर डेली, वो, वो पहला सीजन में ये फेस्टिवल का डेली इधर से आते हैं।
एव्हरी इयर, एव्हरी इयर आता है.
हाँ,
सो मंडळी आम्ही इकडे आलो.
हा बघ तुम्हाला भेटाय.
संदीपजी आणि हे पद्मन आहे ना, पद्म बोलतात. सो यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, मस्त वाटलं. यांच्याकडे फॉरेनर पण दरवर्षी येतात ह्या फेस्टिवल निमित्त, तर ते व्हिजिट करतात. आम्हाला सुद्धा त्यांनी इन्व्हाइट केलं, आम्ही आलो, मस्त त्यांनी प्रसाद दिला, आम्ही दर्शन घेतलं. कोकोनट का? कोकोनट. कोकोनट हे वेगळं आहे काहीतरी. हे स्वीट पोटॅटो म्हणजे आपलं रताळ आहे. आणि हे आपण चिनी बोलतो ना, ते चिन्या. <laughs> पदू तू पण लहानपणी असंच खात होतात. हे तोंडाला पूर्ण लावायचं. एवढं मोठं घर आहे यांचं. हे आपके कोई मतलब ग्रँडफादर आहे. केवढं मोठं घर आहे आणि बाजूला तेवढंच आहे. हे यांचं घर आहे, इकडे किचन आहे हे. तिकडे बघा काय, इसको क्या बोलते हैं? हे
वो हिंदी में और
इडली. अच्छा, पानामध्ये केलंय. वो पान फेस्टिवल मधलं फेमस आहे ते.
आज फेस्टिवल का वो से, से हाँ
ये इडली इस तरह भी बनाते क्या?
हाँ।
हे बघा कसे बनवलेत त्याने. Very nice. हे बघा तिकडे त्यांनी बनवलं सगळं. Thank you, thank you. अच्छा बना, एकदम मस्त आहे. हे आहे इडली, अशी पण इडली बनते पानामध्ये अशी. हे बघा, समोशासारखे दिसते. प्रज्ञा तिकडे.
प्रज्ञू, कसं वाटलं तुला जेवण इकडचं?
<laughs>
चिकन करी आपल्या घरच्यासारखं चव आहे की वेगळं आहे?
हम्म, थोडं वेगळं आहे आणि छान आहे. मसाल्याचा, खड्या मसाल्यांचा फ्लेवर येतोय. आम्ही जेवतो ना तर पाठीमागे सगळी घरं आहेत, त्या घरामधून गोविंदा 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 असा आवाज येतोय. तर सगळ्यांच्या घरी, सबके घर पे भी हो रहा है ना वो
ಹ್ಮ್
प्रत्येकाची परंपरा असते नॉनव्हेज.
परंपरा आहे. हां ना, आमच्याकडे पण आहे, आपल्या गावी पण आहे ना.
प्रत्येकाच्या गावोगावी काही ना काहीतरी परंपरा असते.
आदल्या दिवशी उपवास असतात, दुसऱ्या दिवशी तुळशी विवाहाला नॉनव्हेज असतं.
हा हा
आम्ही खास करून खाजनत जाऊन त्या दिवशी कोळंबी खेकडे आणत असतो.
हा खेकडे हे हे ह्यांच्या आई आहे आणि ह्या आईंची ही आई आहे.
आई आहे त्यांच्या. अच्छा, आपका मदर आहे.
ಹಾ
हा
हे बघा, यांच्या गावातली सगळी मंडळी आली यांच्या घरी दर्शन घ्यायला. कैसे हो?
हा, आपकी कन्नड भाषा.
ಹಾ, ಆರಾಮಿದ್ದೀರಾ?
आराम दिरा और मैं कल जा रहा हूँ, ऐसा क्या
ಹಾ, ನಾಳೆ ನಾ ಹೋಗ್ತೆ ಊರಿಗೆ.
नाडेंना फटाके, आतषबाजी आणि तुळशी विवाहाचा मोठा उत्सव सुरू आहे इकडे.
ನಾ ಊರಿಗೆ ಹೋಗ್ತೆ.
आम्ही छान मस्त एन्जॉय केला इकडे. ह्याने आम्हाला इन्व्हाइट केलं. सो वाटलं नव्हतं जेवण वगैरे असेल काय, भंडारा असतो त्याने जवळच्या मित्रमंडळींना ते जेवायला बोलवतात घरी, प्रसादी असते.
हो हो त्यांचं हॉटेल आहे म्हणून त्याने सजेस्ट केलं की आमच्या इथे वेगळं असतं काहीतरी, तर तुम्ही टेस्ट करा जेवणाचं.
हां, आणि ह्याने या बघायला या. सो आम्ही आलो, छान वाटलं. हे संदीप आहेत, तर ह्यांचं हे रेस्टॉरंट आम्ही जिथे थांबलो ना, ग्रीन हेवन म्हणून कॉटेज आहे त्यांच्या तिथे किचन वेगळं, पण ह्यांचं कॉटेज तिथे बाहेर रेस्टॉरंट आहे. इथले स्थानिक आहेत, तुम्ही या जरूर इकडे, त्यांना कॉल करा. संदीप म्हणून नाव पाठ, इधर नाम देगा मैं.
ಹಾ, ಗೋಕರ್ಣ ಸೀ ಫುಡ್ ಹೋಟೆಲ್.
हां, सो गोकर्णामध्ये तुम्ही आलात, आपको कॉल करने का करेंगे आप, उनको बता दो.
ಹಾ ಹಾ, ठीक है.
आपका नाम क्या है हॉटेल का?
Gokarna sea food hotel.
Gokarna sea food hotel असं त्यांच्या हॉटेलचं नाव आहे. वधू मम्मीचा बड्डे, नाचो नाचो नाचा नाचा, बेबीला पण आण. या प्रज्ञा एक्साइट, नाचा नाचा. बड्डे सेलिब्रेटसाठी चालू इकडे, माहिती आहे का?
चल.
<laughs> आज जास्त खुश आहे का माहिती आहे का? का सांग मी.
कोण?
<laughs> तिकीट कन्फर्म झाले गाडीशी नाही त्या टेन्शन आलेला.
नाही, ते कालपासून टेन्शन मध्ये. आज आपला एन्जॉय करतोय आम्ही.
एन्जॉय करतोय. बड्डे झाला काल, केक कटिंग करायला लेट झाला.
काल झाला बर्थडे, काय दरवर्षी येत असतात, असं काही नाही.
हा, आम्ही आज इकडे थांबलोय. हे बघा रात्रीचा फील किती मस्त आहे. मराठी गाणी लावायची, आवडीची गाणी लावायची, निवांत बसायचं, जेवणाची ऑर्डर. वर्षा आज तिला व्हेज जेवण घेतलं तिने. आम्ही बाहेर जेवलो आज, म्हणजे आम्हाला इन्व्हाइट केलेलं एका ठिकाणी, तिकडे ती व्हेज नॉनव्हेज होतं, चिकन होतं, ते वर्षा नाही खाल्लं तिने तिकडे. मग तिला इकडे आल्यावरती सांबर आहे ना,
सांबार आहे हे. हा, पूर्ण भाज्यांचं सांबार बनवलंय आणि भात आहे.
सांबर मिक्स व्हेज आणि भात.
आणि हा भात आहे ना, ते काय बोलले, जो शेतामध्ये तो भात हा दिला.
हां, शेतामध्ये पिकतं तोच आहे, जाड असतो थोडा. आज आमचा शेवटचा दिवस, इकडे आम्ही जाणार आहोत रिटर्न. सो म्हटलं तुम्हाला इथला एक छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण करूया. मस्त वाटलं, इथले स्टाफ पण छान आहेत. आता हे जे ऑपरेट करतात ना ते चांगले आहेत. हे सगळे एवढे मेनूज आहेत त्यांच्यामध्ये. रेट ठीक आहे, थोडंसं हायर प्राईस थोडं वाटतं, पण ठीक आहे, कारण की बीच साईडला एकदम. पण स्टे स्वस्त आहे, तुम्हाला स्टे एकदम हजार रुपयात तिथे होऊन जाईल. आमचा हजार रुपयात झालं, हजार ते पंधराशेच्या मध्येच असतं. तर आम्ही कसं चार दिवस राहिलेलो ना, त्यामुळे आम्हाला थोडंसं त्यांनी डिस्काउंट दिलं आणि त्यांनी विचारलं किती दिवस राहणार आहेत. सिंगल डेला तर याल तर कदाचित पंधराशे, आणि तुम्ही मेन सीझनला जेव्हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी त्यावेळेस तर थोडासा रेट हाय असतो, पण तुम्हाला नॉर्मली हजार बाराशेमध्ये तिथे चांगले मिळतील कॉटेज. आम्ही विचार केला दोन दिवस इथे राहून दोन दिवस मुरुडेश्वरला जायचं राहायला, पण जास्त करून लोकं गोकर्णला फिरतात, जे मुरुडेश्वर वगैरे करतात, होनावर करतात, तर हे इथेच राहतात तो लोकं गोकर्णामध्ये राहून. म्हणजे गोकर्णामध्ये खूप होमस्टे आहेत, खूप हॉटेल्स आहेत, खूप असे मिड रेंजचे एकदम बेसिकवाले आठशे हजारवाले पण आहेत, ते पण तुम्हाला मिळतील. नेक्स्ट टाईम पक्का मी अजून राहिलेले स्पॉट कव्हर करणार. इकडचे लोकल मार्केट राहिलं आहे, फिश मार्केट राहिलं आहे, बऱ्याच गोष्टी इकडच्या आम्ही स्किप म्हणजे आम्हाला वेळेअभावी राहणार आहेत आमच्या, त्या येणार आम्ही नक्की. वर्षाने मी येऊ त्यावेळेस कदाचित, त्या मुलांची शाळा असेल, पण आम्ही विकेंडमध्ये दोन तीन दिवस काढून नक्की येणार आणि ते कव्हर करणार. आम्ही फील करतो आहे गोकर्णमधून आलो आल्यानंतर इकडे जे अनुभवलं आहे ते आमच्या लाईफ टाईम मेमरीमध्ये राहतील. हे गाणं स्टार्टिंगला जे काही दाखवलं ना ते सेम असं आम्ही फील केलं की गोकर्ण आम्ही सोडताना जे फिलिंग्स आहेत त्या आम्हालाच फक्त माहिती आहेत. मैं मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा. याने खूप एन्जॉय केलं. चला उद्यापासून स्कूल सुरू, असं यायचं असेल तर नक्की प्लॅन करू शकता. चला मंडळी, आजचा व्हिडिओ संपवतोय. संपूर्ण माहिती दिलेली आहे, प्राइसिंग सांगितलेली आहे, रेट्स तुम्हाला इकडचे जे जेवणा खावणाचे आहेत ते वेगळे आहेत, ते तुम्हाला इथे पे करावं लागतील. फक्त स्टे तुम्हाला याच्यामध्ये मिळतो हजार ते पंधराशेच्या मध्ये.
हो.
सो चला, हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपले इतर व्हिडिओज म्हणजे गोकर्णाबद्दल इतर काय बघण्यासारखं आहे त्याचे व्हिडिओ सेपरेट आहेत, ते नक्की बघा. तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. असंच तुम्हाला छान छान ट्रॅव्हल व्हिडिओज, आम्ही जिकडे जाऊ तिकडचे नवीन नवीन घेऊन येऊ videos. Bye, see you, bye Padno, bye bye.
Bye bye.
Green हेवनमध्ये येऊन राहिलो तर हे इकडचे स्टाफ आहेत जो घूमने आते हैं गोकर्ण लोग, वो कभी कोई लोग यहाँ होटल में आके पूरा दिन ये करने नहीं आते हैं, एंजॉय करने।
हे स्टाफ असतील ना?
नहीं आता, नहीं आता।
लोग बाहर घूमने जाते हैं. रात का अच्छा स्टे होना चाहिए, सर्विस होना चाहिए और जब फूड मंगाएंगे तो अच्छे से आना चाहिए.
या
यही रहता है लोगों को एक्सपेक्टेशन, जो हमको सही लगा. और यहाँ मॉर्निंग में हम लोग जब छः साढ़े छः बजे उठते हैं तो बाहर आने के बाद जो फील रहता है ना सामने, कम से कम पचास पचास तरह का अलग अलग बर्ड्स हमने उसका साउंड सुना है और देखा है.
नॅचरली नॅचरली हम लोग गांव में भी ऐसे
हमारे गांव में भी ये सब रहता है, लेकिन यहाँ आके जो हम लोग को फील हुआ गांव जैसे, ऐसा करके हमारे गांव में है खेती, यहाँ पे सब राइस का होता है.
हमारा कस्टमर के लिए बहुत
हाँ, अभी क्या होगा, ये हमारा वीडियो बहुत लोग देखेंगे, मराठी फैमिलीज, वो आ सकते हैं यहाँ पे कांटेक्ट करके.
अच्छा से देखते हैं। ठीक है, आराम से।
ऑलरेडी हा व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा प्रमोशन वगैरे नाही आहे. आम्ही डायरेक्टली ते आलो, रँडमली शोधलं, आम्हाला चांगलं वाटलं आणि गुगलवरती पण रिव्ह्यू चांगले आहेत बऱ्यापैकी.
बरोबर.
जेवण चांगलं आहे, तुम्हाला गाईड ते करतात, तुम्हाला कुठे फिरायचं आहे, काय आहे, कसं आहे, टॅक्सी कुठून जायला पाहिजे, रिक्षा तुम्हाला अचानक हवी असेल एमर्जन्सीमध्ये, खूप हॉटेल आहेत तिथे.
खूप सारे आहेत तिथे हॉटेल पण असं नाही, खूप आहेत पण हा.
म्हणजे हेच नाही, एवढे हॉटेल आहेत ना तुम्हाला तुमच्या बजेटनुसार. आता आम्ही एवढं सांगितलं आहे आमच्या बजेटनुसार अगदी अडीच तीन हजार चार हजार पाच हजारच्या रेंजमध्ये पण चांगले हॉटेल आहेत. म्हणजे तुमच्या बजेटनुसार तिकडे तुम्ही जाऊ शकता, असं नाही की इथेच यायला पाहिजे. आम्हाला पर्सनली चांगला वाटलं. मग नेक्स्ट टाइम आएंगे कभी मिलते हैं, आप कभी मुंबई आएंगे पनवेल साइड है तो आज मिलिए ज़रूर, कांटेक्ट कीजिए.
हा.
Always welcome.
Thank you, thank you.
Yes yes okay bye.